नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांची आपण भक्ती करत असताना आपल्या हातून काही चुका जर होत असतील तर आपण केलेल्या भक्तीचं आपल्याला फळ मिळत नाही. तर अशा कुठल्या चुका आहेत ज्या आपल्या हातून घडत असतात, म्हणजे अगदी सहजरित्या त्या गोष्टी आपल्याकडून घडतात, परंतु आपल्याला कळतसुद्धा नाही की ही चूक आपण करतो, त्यामुळे आपण केलेल्या भक्तीचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गजानन महाराज ही एक माऊली आहे, आपण त्यांना माऊली म्हणून संबोधतो. श्री गजानन महाराज हे अगदी आपल्या आईसारखे आहे, जशी की आपली आई आपल्याला सांभाळते, आपल्या लेकराचे सगळे काही लाड पुरवते, हट्ट पुरवते, तसेच महाराज आपले सगळे काही लाड, आपले हट्ट पुरवत असतात. म्हणजे आईसाठी लेकरू किती जरी चुकीचं असले, त्याने किती जरी चुका केल्या तरीसुद्धा आई त्या लेकराच्या सर्व चुका माफ करते आणि त्याला जवळ करते. तसेच महाराज आहेत. परंतु आपल्याला देखील महाराजांची भक्ती करत असताना एक गोष्ट अवश्य लक्षात ठेवावी की आपण पूर्ण समर्पण महाराजांच्या चरणाशी करावं, तेव्हाच आपण केलेल्या भक्तीचं फळ आपल्याला प्राप्त होते. गजानन महाराजांची भक्ती करत असताना आपण दुसऱ्यांचे अनुभव ऐकतो, दुसऱ्यांच्या अनुभवातून आपण प्रेरित होऊन आपल्याला मग असं वाटतं की आपण देखील भक्ती केली, आपण देखील महाराजांची पारायण केली, महाराजांचं नामस्मरण केलं तर आपल्याला देखील त्या फळाची प्राप्ती होणार आहे किंवा जी काही आपली अपेक्षा आहे ती पूर्ण होणार आहे. अगदी बरोबर आहे. आपण नेहमी करता असा विचार करावा की जळी स्थळी काष्टी पाषाणी महाराज आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये महाराज हे सृष्टीच्या प्रत्येक कणाकणामध्ये आहेत, प्रत्येक व्यक्तीमध्ये महाराज आहे. आपला दृष्टिकोन तसा असला पाहिजे. प्रत्येकासोबत आपण वागताना, आपण सांसारिक लोक आहोत, आपल्याला व्यवहार करावा लागतो आणि व्यवहार करताना देखील आपल्याकडून कुणाचं मन दुखणार नाही याची देखील आपण पूर्णपणे काळजी घ्यावी की आपल्याकडून कुणाचं मन दुखणार नाही. आपण असं म्हणतो की दुसऱ्यांचं मन दुखण्यासारखं कुठलं पाप नसते, त्यामुळं आपल्या हातून काही पाप होणार नाही, दुसऱ्याचं मन दुखवलं जाणार नाही. कारण की दुसऱ्याचं मन दुखवलं की त्याचा तळतळाट आपल्याला लागत असतो. त्यामुळे आपण बोलण्यातून देखील काळजी घ्यावी की आपल्याला बोलणं देखील चांगलं असलं पाहिजे. दुसऱ्यांना टोचून आपण बोलू नये किंवा दुसऱ्यांना दुःख होईल असे शब्द आपल्या तोंडातून आपण काढू नये. जेव्हा आपण म्हणतो की जळीस्थळी काष्टी पाषाणी हे महाराज आहेत, तेव्हा प्रत्येक व्यक्तीमध्ये देखील महाराज आहे. आपल्याकडून गोरगरिबांना दान झालं पाहिजे, म्हणजे सपात्री दान आपल्याकडून झालं पाहिजे. म्हणजे असं नाही की आपण फक्त पारायण करतो आहोत, महाराजांचं नामस्मरण करतो आहोत, परंतु आपण दानधर्म काहीच करत नाही. आपण प्रत्येक व्यक्तीमध्ये जर का महाराज बघत असू तर आपण आवर्जून दान करावं. दान कुणाला करावं की जे खरंच गोरगरीब आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, असं सपात्री दान करावं, अपात्री दान करू नये. म्हणजे जे ज्यांच्याकडे सगळं काही मुबलक आहे मग आपण त्यांना जाऊन द्यायचं, मग आपण त्यांना दान केलं असं म्हणायचं नाही. जे गोरगरीब आहेत, ज्यांना खायला अन्न नाही, आवर्जून अशा लोकांना दान करा. त्यांचा आत्मा जर का समाधानी झाला तर त्यांच्या मनातून जे आशीर्वाद आपल्याला मिळतात ते आशीर्वाद आपल्याला कामी पडतात. म्हणजे आपण असं म्हणतो ना की दुआ में याद रखना, तर ते तसंच आहे एक्झॅक्टली की तो व्यक्ती आपल्याला त्याच्या दुआमध्ये लक्षात ठेवत असतो, तो व्यक्ती आपल्याला त्याच्या मनामधून आपल्याला आशीर्वाद देत असतो. त्यामुळे महाराजांची भक्ती करत असताना आपण या गोष्टीकडे देखील लक्ष द्यावं की आपल्याकडून वेळोवेळी दानधर्म झाला पाहिजे, अन्नदान करावं. आपल्या शास्त्रामध्ये अन्नदान सर्वश्रेष्ठ दान सांगितलं आहे. ते यासाठी सांगितलं आहे की कुणाचं पोट भरेल, कुणाचा आत्मा शांत होईल, त्यासारखं दुसरं पुण्य नाही. आपण जर का गजानन महाराजांची भक्ती समर्पित होऊन केली, म्हणजे महाराजांना संपूर्ण समर्पण होऊन जर का आपण भक्ती केली तर महाराज आपल्याला एवढं देतात की आपली अपेक्षाही नाही, त्या अपेक्षेच्या पलीकडे महाराज आपल्याला देतात. म्हणजे बियॉन्ड the limit आपण ज्याला म्हणतो तेवढं महाराज आपल्याला देतात. त्यामुळे महाराजांची भक्ती करत असताना आपण अत्यंत समर्पित भावनेने महाराजांची भक्ती करायची आहे. म्हणजे नुसतंच आपण महाराजांचं पारायण करतो, नामस्मरण करतोय, कोणीतरी म्हटलंय म्हणून आपण करतोय, परंतु आपला भाव केवढा आहे, भाव महत्त्वाचा आहे. म्हणजे महाराजांना तुमचे फुलं नको, तुमचे पैसे नको, महाराजांना काही काही नको, महाराजांना हवी आहे ती फक्त भक्ती, तो एक शुद्ध भाव महाराजांना हवा आहे. आणि त्या भक्तिभावाने, शुद्ध भावाने जर का आपण कुठलीही गोष्ट केली तर नक्कीच महाराज आपल्याला जे हवं ते देणार आहेत. म्हणजे आपल्याला बियॉन्ड the limit Maharaj देणार आहेत. त्यामुळे महाराजांची भक्ती करत असताना महाराजांच्या चरणाशी समर्पित होऊन, सरेंडर होऊन जर का भक्ती केली, म्हणजे कोणीतरी महाराजांची भक्ती केली, त्याची इच्छा पूर्ण झाली म्हणून आपण महाराजांची भक्ती करावी असं नाही. म्हणजे असं होतं की इच्छा नसताना आपल्यावर जर का कुणी गोष्ट लादली, म्हणजे त्याने केलं म्हणून मी करणार असं करू नका. इच्छा नसताना जर का आपल्यावर कुठली एखादी गोष्ट लादली तर आपण संपूर्ण त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व झालेलो नसतो. आपल्या मनातून ते यायला हवं, आपल्या मनातून आपल्याला वाटायला हवं की महाराजांचं पारायण करावं, महाराजांचं नामस्मरण करावं, हा जो भाव आहे हा आपल्या मनातून यायला हवा. आपण आता वेगवेगळे अनुभव ऐकत असतो, प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आलेले असतात, कुणाच्या तरी अनुभवातून प्रेरित होऊन आपण करतो, खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही आवर्जून करा, परंतु तो भाव, ती निष्ठा, ती एकनिष्ठ भक्ती आपल्याकडून घडायला हवी, तेव्हाच आपल्याला जे हवं आहे ते मिळणार आहे. तेव्हाच महाराज, म्हणजे मी तर असं म्हणते की तुम्ही अपेक्षारहित भक्ती करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा अपेक्षारहित आपण भक्ती करतो, त्या अपेक्षा, आपल्याला अपेक्षा असले की दुःख येते, आणि जेव्हा आपण अपेक्षारहित भक्ती करतो मग तिथे दुःखाला जागा उरत नाही. आणि जेव्हा दुःखाला जागा उरत नाही तेव्हा आपण सर्वस्वी महाराजांना सरेंडर झालो आहोत, समर्पित झालो आहोत, हा त्याचा अर्थ होतो. महाराजांची भक्ती करत असताना अतिशय प्रामाणिकपणे महाराजांवरती पूर्ण श्रद्धा ठेवून, महाराजांवरती संपूर्ण भार टाकून, म्हणजे आपण एकीकडे तो महाराजांची भक्ती करत असतो, पारायण करत असतो, नामस्मरण करत असतो आणि मनामध्ये चिंता असते की माझं हे कार्य पूर्ण होईल की नाही, ही आपल्या मनामध्ये चिंता असायला नको. म्हणजे आपलं कार्य पूर्ण होणारच हा 100% विश्वास महाराजांवरती हवा, तेव्हाच आपलं कार्यपूर्ती होणार आहे. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की आपल्या मनामध्ये चिंता कधी नसावी. चिंता जर तुमच्या मनामध्ये जर का चिंता असेल तर मग तुमचा देव मोठा नाही, आणि तुमचा देव जर का मोठा असेल तर मग तुमच्या मनामध्ये चिंता नसावी. म्हणजे आपल्या भगवंताच्या पुढे, आपल्या महाराजांच्या पुढे संकट काय आहेत किंवा दुःख काय आहे, त्यांची काय लायकी आहे महाराजांच्या समोर उभं राहण्याची. आपले महाराज एवढे मोठे आहेत की ते जे काही संकट आहे, दुःख आहे ते एका क्षणामध्ये ते दूर करू शकतात, एवढी शक्ती महाराजांमध्ये आहे. त्यामुळे आपल्या भक्तीमध्ये एवढी शक्ती वाढवा की जे काही दुःख अडचणी जे काही येतील त्याचा काही म्हणजे आपल्यावर असरच झाला नाही पाहिजे, एवढी महाराजांची भक्ती करा. प्रामाणिकपणे एकनिष्ठतेने जर का भक्ती केली तर ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच शक्य होणार आहेत. एक उदाहरण मी तुम्हाला देते की जे छोटं बाळ असते, म्हणजे 5 वर्षाचं जर का बाळ असेल तर ते संपूर्णपणे त्याच्या आईवडिलावरती डिपेंड असते. म्हणजे ते संपूर्ण जग हे त्याच्या आईवडिलाच्या दृष्टीतून बघते. त्याला स्वतःची डोळस अशी बुद्धी नसते. तो संपूर्ण त्याच्या आईवडिलांना सरेंडर झालेला असतो, समर्पित झालेला असतो. म्हणजे आपली भक्ती ही एका बालकासारखी असावी. छोटं बाळ कसं असते की ते संपूर्णपणे आपल्या आईवडिलांवरती डिपेंड असते, संपूर्णपणे ते आपल्या आईवडिलांना सरेंडर केलेलं असते. म्हणजे आईवडील त्याला म्हटले की बाहेर चल की तो बाहेर जातो, त्याला जे खायला दिलं ते तो खाते. म्हणजे त्याला शिळं दिलं काय, तुम्ही त्याला फाटके कपडे घातले काय, चांगले कपडे घातले काय, त्याला कशाचीच भ्रांत नसते. जसे आईवडील ठेवतील, जसे कपडे घालतील तसा तो राहतो, किंवा जसं त्याला खायला दिलं तसं तो खातो. म्हणजे बालक हे संपूर्णपणे आपल्या आईवडिलांवरती डिपेंड असते. ते संपूर्ण जग हे आपल्या आईवडिलाच्या दृष्टीतूनच बघत असते. असं स्वतःचं काही टेन्शन नसतं, तो अतिशय आनंदात मस्त मोला जगत असतो. तसंच आपण महाराजांची भक्ती करत असताना करावं. आपण महाराजांना एकदा सांगितलं आहे ना की मला हे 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 दुःख आहे किंवा मला ह्या ह्या अडचणी आहेत. म्हणजे आपण जेव्हा खूप तीव्रतेने आपली भक्ती करतो तेव्हा तर खरं सांगते तुम्हाला, महाराजांना सांगण्याची देखील गरज पडत नाही. म्हणजे आपल्या मनामध्ये जरी विचार आला, आपण महाराजांच्या मूर्तीसमोर जरी उभं राहिलो, आपल्या डोळ्यामध्ये जरी पाणी आलं तरीसुद्धा महाराज समजून घेतील की याला काय दुःख आहे, या कुठल्या अडचणीमध्ये हा सापडलेला आहे. तर ती अडचण आपण न बोलून दाखवताच महाराज हे ती अडचण जी आहे ती दूर करतात. आपण त्या बालकासारखं राहावं, सगळं काही महाराजांवरती सोपून द्यावं आणि आपण चिंतारहित राहावं, फक्त महाराजांचं चिंतन करत राहावं, महाराजांचं नामस्मरण करत राहावं. चिंता करायची गरजच नाही, महाराजांना सगळं दिसते आहे. आपण असं वेगळं स्वतःला टेन्शन घेण्याची गरज नाही. म्हणजे आपण असं बसतो की मला खूप टेन्शन आलेलं आहे, आता माझं कसं होणार, माझं कसं होणार. आपण एकीकडे महाराजांची भक्ती करतो आहोत, एकीकडे चिंता करतो आहोत. म्हणजे मग तुमचा पूर्ण भाव महाराजांवरती नाही, तुमचा विश्वास महाराजांवरती 100% नाही. त्यामुळेच आपल्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण होतात. आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण व्हायलाच नकोत. आपल्या मनामध्ये प्रश्नांना जागाच नको की आता कसं होणार, आता काय होणार. सगळं काही महाराजांवरती सोपून द्यायचं. आपण आपलं कार्य करत राहायचं. आपल्याला आपले कर्म करावेच लागणार आहे. भगवद्गीतेमध्ये गोपालकृष्णांनी सांगितलंच आहे की कर्म करत राहा, फळाची आशा करू नका. तेच खरं आहे. जीवनाचं खरंच हे मर्म आहे की आपण आपलं कर्म करत राहावं, आपण आपले चांगले कर्म करत राहावं. चांगलं वाईट तर आपल्याला कळतेच, आपण आपले चांगले कर्म करत राहावं, बाकी सगळं काही भगवंतावरती सोपून द्यावं. महाराज योग्य वेळी योग्य ती गोष्ट देणारच आहेत. म्हणजे आपल्या अपेक्षाच्या पलीकडे बियॉन्ड the limit Maharaj देणार आहेत. आणि हे खरं आहे, कारण की महाराज देतात. महाराजांना सगळं काही दिसते. महाराजांना आपलं भूत भविष्य वर्तमान आपल्यापेक्षाही महाराजांना आपलं सगळं काही माहीत असते. त्यामुळे महाराजांची भक्ती करत असताना अतिशय छोट्या बालकासारखी भक्ती करा. मनामध्ये कुठल्याच गोष्टी आणू नका. ते ब्रह्मांड नायक आहेत. आपण एवढ्या मोठ्या ब्रह्मांड नायकाची जर का भक्ती करत असू तर आपल्या मनामध्ये किंतु परंतु असायलाच नको. महाराज सगळं काही चांगलं करणार आहे. महाराजांवरती विश्वास ठेवून महाराजांचं नामस्मरण करत राहा, हेच महत्त्वाचं आहे. त्यांनाच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.